आज आपण बीड जिल्ह्याच्या माजलगाव तालुक्यात आहोत आणि तिथे आपण बघू शकता, पाठीमागे जे आहे तर तीन पोलीस स्टेशनच्या निगराणीत जे आहे ते इथे पेंडिंग चलान्स एवं जे कायद्याचे उल्लंघन करतात त्यांना फाईन जे आहे ते आकारण्याचे काम इथं माजलगाव पोलीस किंवा बीड पोलीसकडनं करण्यात येत आहे. त्याच्यासोबत आपल्या माजलगाव शहराचे PI जे आहे ते इथे उपस्थित आहेत आणि तुम्हाला दाखवतो, जिथे मागे बघू शकता, इथे जे आहे तर परभणी फाटा जो चौक आहे, इथे प्रत्येक दिशेला जे आहे तर इथे दिंद्रुड police station, Majalgaon police station शहर आणि माजलगाव पोलीस स्टेशन ग्रामीण, इथे तीन पोलीस स्टेशनच्या निगराणीमध्ये हे जे आहे तर जे बीडचे SP आहेत नवनीत कावत यांच्या आदेशानुसार जे आहे ते ही कारवाई चाललेली आहे. आणि यांचं जसं म्हणणं आहे की जे पेंडिंग चालान्स आहेत त्यांनी ते भरावे आणि जे कायद्याचं उल्लंघन करतायत त्यांना हे फाईन आकारण्याचं काम जे आहे तर पोलिसांकडनं होत आहे. आपल्यासोबत जे आहे तर माजलगाव शहरचे पोलीस निरीक्षक जे आहेत तर त्यांच्याशी आपण जाणण्याचा प्रयत्न करूया की काय त्यांचं म्हणणं आहे आणि काय बाबतीत. या इकडे आपण त्यांच्याशी जाणूया की काय म्हणजे कशी ही कारवाई चाललेली आहे आणि काय या कारवाई मागे यांचं काय उद्देश आहे. सर, स्वागत आहे आपल्या मुंबई न्यूज मध्ये. काय म्हणाल, काय कशा बाबतीत ही कारवाई चाललेली आहे?
ही कारवाई जी आहे नाकाबंदी करण्यात येत आहे आणि जे वाहन ट्रॅफिक नियमांचं उल्लंघन करतात, तसेच ज्यांच्यावर ट्रॅफिकचे यापूर्वी चालन केलेले आहेत, त्या पेंडिंग चालानचे आम्ही या ठिकाणी भरणा करून घेत आहोत. सर्व वाहनधारकांना माझी एवढी विनंती आहे की जे काही ट्रॅफिकचे नियम आहेत त्या नियमांचं पालन करावे आणि अपघातापासून स्वतःला वाचावं, तसेच इतरांच्या पण जीविताची काळजी घ्यावे आणि पूर्णपणे ट्रॅफिक नियमाचे पालन करावे, ही माझी सर्व वाहन चालकांना विनंती आहे.
सर, किती पोलीस स्टेशनचे इथं जे आहेत पोलीस स्टेशन कार्यरत आहे सध्या हे कारवाई?
ह्या ठिकाणी पोलीस स्टेशन माजलगाव शहर आणि माजलगाव ग्रामीण या दोन पोलीस स्टेशनची नाकाबंदीची सुरू आहे आणि दिंद्रुड.
दिंद्रुड police.
Yes, Dindrud police station. असं आम्ही माजलगाव शहर पोलीस स्टेशनचे आहोत. तर जास्तीत जास्त चालान भरून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे या ठिकाणी.
Thank you sir. आपल्यासोबत राहुल सर होते. त्यांचं असं म्हणणं आहे की जे पेंडिंग चलन आपल्याकडे उर्वरित आहे ते लवकरात लवकर भरून घ्यावे किंवा याच्या पुढेही तुम्ही कायद्याचे उल्लंघन करू नये किंवा दुसऱ्याच्या जीवाला धोका होऊ नये अशा बाबतीत तुम्ही वाहन जे आहे ते चालवावे. वाहन चालक आणि वाहन धारक जे आहेत वाहन धारकांना यांनी एक कळकळीत विनंती केली आहे. माजलगाव शहर पोलीस स्टेशनचे जे पोलीस इन्स्पेक्टर राहुलजी होते आपल्यासोबत, ज्यांचं म्हणणं आहे की सोबतच जे आहे तर इथे जी कारवाई आहे, जे पेंडिंग चलान्स होते ते पेंडिंग चलान्स जे आहे ते उर्वरित भरून घ्यावे आणि जे वाहन चालक धारक आहे त्यांनी जी गाडी आहे ते सेफ्टीने चालवावी, जेणेकरून जे आहे तर कोणाला दुर्दशा किंवा अपघाताला सामोरे जावे लागणार नाही. या बाबतीतच सध्या तर यांच्या म्हणण्यानुसार अधिकारिक जी माहिती आहे त्याच्या म्हणण्यानुसार तीन पोलीस स्टेशन इथं कार्यरत आहे. सध्या दिंद्रुड police station, Majalgaon police station शहर आणि माजलगाव पोलीस स्टेशन ग्रामीण हे तीन पोलीस स्टेशनचे इथं कर्मचारी अधिकारी हे जे आहे या कारवाईला थांबलेले आहेत. अशाच अपडेटसाठी बघत राहा मुंबई न्यूज.